mumbai, ज्याला स्वप्नांचे शहर म्हटले जाते, याच स्वप्नांच्या शहरात एक काळ असा होता जेव्हा इथल्या प्रत्येक गल्लीत फक्त दोन गोष्टीचा बोलबाला होता, रक्त आणि दहशत. 1970 नंतरचा हा तो काळ होता जेव्हा मुंबईच्या हवेत दारुगोळ्याचा वास येत असे आणि प्रत्येक भागावर कोणत्या ना कोणत्या टोळीचे वर्चस्व होते. त्याच काळात मोठ्या प्रमाणात झालेला संप आणि टाळेबंदीमुळे मुंबईतील अनेक कापड गिरण्या बंद झाल्या होत्या आणि एका झटक्यात लाखो लोक बेरोजगार झाले होते. या बेरोजगार लोकांमध्ये एक असाही तरुण होता जो नोकरी गमावल्यानंतर गुन्हेगारीच्या मार्गावर चालला आणि त्याने स्वतःची टोळी तयार केली. हळूहळू मध्य मुंबईच्या भागांमध्ये त्याचे नाव गाजू लागले. त्याने थोड्याच वेळात आधीपासून अस्तित्वात असलेल्या अनेक टोळ्यांना टक्कर देऊन त्यांचा खात्मा केला आणि स्वतःला अधिक मजबूत करण्यासाठी दाऊद इब्राहिमशी हात मिळवणी केली. पण लवकरच त्यांची ही मैत्री शत्रुत्वात बदलली आणि मुंबईच्या रस्त्यांवर रक्ताचा सडा पडू लागला. जिथे दाऊदने त्याच्या भावाची हत्या घडवून आणली, तिथेच त्या तरुणाने दाऊदच्या मेवण्याची दिवसाढवळ्या हत्या करून त्याचा बदला घेतला. तो इतका निडर होता की जेव्हा पोलिसांच्या भीतीने दाऊद इब्राहिमसह अनेक डॉन देश सोडून पळून जात होते, तेव्हाही तो एकटा मुंबईत राहिला आणि त्याने आपले गुन्हेगारीचे साम्राज्य वाढवत ठेवले. इतकंच नव्हे तर मुंबई अंडरवर्ल्डचा हा डॉन पुढे आमदारकीच्या खुर्चीवरही विराजमान झाला. ही कहाणी आहे डॅडी ऑफ डॉन्स म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अरुण गवळीची, ज्यांच्याबद्दल एकदा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की जर त्यांच्याकडे दाऊद आहे तर आमच्याकडे अरुण गवळी आहे.